पंतप्रधान आणि मिलिटरीच्या मंडळीने जर केला असेल तर उलट ह्या मंडळीने त्यांचे शुभेच्छा द्यायचं गरजेचं होतं परंतु जर विरोध नाही करणार तर विरोधक कसे असू शकतात ते त्यांचं काम करतील आम्ही आमचं काम करू भारत पाकिस्तानचा कर सामना सामन्याला संजय राऊत असतील पण संपूर्ण ठाकरेगट विरोध करताना भारतीय क्रिकेटचे खेळणारे खेळाडू त्यांना लाज वाटली पाहिजे असं संजय राऊत ठीक आहे आता कोणी नाही कोणी काहीतरी म्हणतं आणि ते म्हणणं अरे काय तर ह्या अनुषंगाने आता संजय राऊत आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की कसं व्यक्तिमत्व आहे आणि काय आहे ते त्यामध्ये मला वाटतं आम्ही काय खोलामध्ये जाणार नाही परंतु आता जे आम्ही इकडे आलेलो आहे ते थोडस वेगळ्या कामाला आहे त्याबद्दल काय असेल तर विचार असा आहे संजय राऊत असं म्हणतात अजित पवारांना

की बाबा त्यांनी पक्ष वाढवायचं काम केलंय पक्ष बुडवायचं ते काम त्याच्याकडे जे दिलेलं आहे ते तो चोखपणे करतोय त्याच्यामुळे त्याला ते बोलणंच आहे एकनाथ शिंदे लोक सर्व चुवा आहेत म्हणजे भाषेत ते की सर्व लोक आहेत आणि त्यांनी सांगण्याचा आहे का आणखीन काय हे आम्ही त्यावेळेला दाखवून दिलेलं आहे एकनाथ शिंदे साहेबांचा नाद कोणी करायचं नाही हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे त्याच्यामुळे आता वेगवेगळ्या उपमा काढल्याशिवाय बोलल्याशिवाय संजय राऊतांचा दिवस जात नाही आणि तुम्हालाही करमत नाही त्यांच्याशिवाय म्हणून हे त्याचं चालू आहे काय हे बघा आता मी आलेलो आहे कार्यक्रमाला जे काय नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई देण्याचं काम आमचं चालू आहे आणि ते काम आम्ही सरकारच्या माध्यमातून करतोय पंचनामे चालू आहेत पंचनामे झाल्यानंतर ते सुरु होतील कारण अतिवृष्टी ही कोणाच्या हातामध्ये काय राहिलेली नाही आहे तो नैसर्ग कधी काय करेल हे सांगू शकत नाही आता हे जे काय स्वागत केलेलं आहे ते आम्ही इथं आल्यानंतर मंत्री झाल्यानंतर पहिलीच वेळ इथे मी आलेलो आहे आणि त्याच्यामुळे आमच्या ताईने आमच्या जिल्हा प्रमुख या सगळ्याच मंडळींनी जे स्वागत केले ते केले त्याबद्दल काय दुमत नाही समाज आणि धनगर समाजाला जे आहे ते कनेक्शन जे आहे आदिवासी देऊ नये नाहीतर सत्ताधारी आमदार जे आहेत पाडवी ते सरकारमधून बाहेर पडतील असा इशारा त्यांनी दिलेला आता प्रत्येक जण वेगवेगळ्या कारणाने बोलत असतो सरकारची जबाबदारी आहे आणि ते आमचे मुख्यमंत्री आमचे उपमुख्यमंत्री आणि आम्ही मंत्रिमंडळ आम्ही सगळे मंडळी ह्या काळजीमध्ये आहोत की कोणाचंही नुकसान न होता मग भले कुणबी समाजाचं असेल त्यांचं नुकसान न होता मराठ्यांना द्यावं आदिवासींचं नुकसान न होता धनगर समाज किंवा हे इतर समाज आहेत त्यांना द्यावं आम्हाला त्याबद्दल नाही आहे कुठल्याही समाजाच अडचण करून आम्हाला दुसऱ्याला देऊ नये हे आमचं म्हणतात जितेंद्र आव्हाड जे आहेत ते मराठा आरक्षणासंदर्भात बोलत होते मात्र आता जे आहे त्यांचं शिबीर चालू आहे त्यामध्ये ते असं म्हणत आहेत की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लावू नये सरकारने असं म्हणतात ठीक आहे जितेंद्र आव्हाड काय बोलतोय किंवा काय करतोय ह्याच्यापेक्षा जे पूर्वी एकनाथ शिंदे साहेबांनी दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ते अजून चालू आहे आणि आता जे काय देवेंद्र फडणवीस साहेबांनी परवा जे काय सांगितलेलं आहे की हैदराबाद गॅजेट आणि सातारा औन गॅजेट हे आता जे काय ते काढतायत त्यातून जे काय असेल ते आम्ही काही वेगळं सांगतो वेगळं मागतो अशातला भाग नाही आमची हीच मागणी आहे इतर कोणावरतीही अन्याय न होता हे मिळावं हे प्रत्येकाची मागणी ते असं म्हणतात की मंत्रिमंडळातले सर्व मंत्री जे आहेत ते आका आहेत आणि देवेंद्र फडणवीस आकांचे आका आहेत पाहता नाही ठीक आहे तर काय आहे जेव्हा ते स्वतः होते मंत्रिमंडळात किंवा आमच्या सोबत त्यावेळेला त्यांना काही सुचलं नाही आहे आता बाहेर पडल्यानंतर जनतेला आकर्षित करून घेण्यासाठी किंवा लोकांना आपलंस करण्यासाठी तुम्हाला काय ना काहीतरी सांगण्यासाठी हे वक्तव्य काय ना काहीतरी करत असतात सगळ्याच वक्तव्यांकडे गांभीर्याने घ्यावं असं मला वाटत नाही बघ मध्यंतरी देवाभव हो या नावाचा जे आहे ते मध्ये तरी कॅम्पेन मोठ्या प्रमाणात चालू होतं वृत्तपत्रामध्ये जाहिराती आल्या होत्या आता त्या त्याच्या प्रत्युत्तर म्हणून देवा खूप सांग अशा पद्धतीचं सा कॅम्पेनिंग चालू झालेलं आहे कॅम्पेनिंग वर नेमकं कधी थांबेल काय वाटतं आता हे मुळात आम्हाला काय माहिती ज्या वेळेला आम्ही टी व्हीला पर पेपरला जाहिराती सगळ्या कटआउट लावलेले पाहिल्यानंतर आम्हाला कळलं त्याचा कोणाला तेवढा उलगाडा झाला नाही परंतु हरकत नाही आहे शिवाजी महाराजांना जर पुष्प पुष्पांजली वाहत असतील तर वाईट काय आहे चांगली बाब आहे ना कि तेनी है? कि तेनी अच्छा। अच्छा। की शिवाजी महाराजांना त्यांनी पुष्पांजली वाहिलेली आहे की त्यांनी इतर कोणाला व्हायला नाही दोन तुमचे सहकारी आहेत एक संजय गायकवाड आणि छगन भुजबळ संजय गायकवाड छगन भुजबळ माहिती होती लात घालून बाहेर कशा पद्धतीची बघता वक्तव्य लात घालून बोलला का मला नाही माहिती परंतु मोठा माणूस आहे आपले छगन भुजबळ साहेब जर असं बोलला असेल तर ते बोलू नये असं आम्ही त्यांना सांगू शकतो परंतु हे वादिवाद न करता हे आरक्षण संपायला पाहिजेत आता कुणबी समाजाची मंडळी मला वाटतं हे आणणार आहेत मोर्चा मुंबईला आणणार त्यांची तयारी चालू आहे आता हे ज्या अगोदर मराठा समाजाचा झाला मग नंतर आणखीन कुठल्या समाजाचा होतोय का माहिती नाही ह्याच्यापेक्षा जे, जे काय आम्ही सरकार बसलेलो आहोत हे तुम्हाला देणारे बसलेलो आहोत घेणारे नाही आहे आणि त्यासाठी सगळ्या समाजाला समान न्याय हक्क देऊन आम्ही वादेवाद लावणार नाही आणि आम्ही योग्य रीतीने या आरक्षणाला सामोरे जातो शेतकरी तर जातीवरून राजकारण म्हणजे जा आरक्षणाचे मागणे सातत्याने वाढत आहेत एकीकडे मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे जी आर काढून मात्र दुसरीकडे आता ओबीसी समाजातले काही तरुण आहेत तरुण आहेत पालक आहेत तर दुसरी आत्महत्या ओबीसी समाजातून पाहायला मिळते दुसरीकडे महादेव कोळी प्रमाणपत्र द्यावं यासाठी मुलींना ऍडमिशन मिळत नाही म्हणून ते द्यावं म्हणून पालकांनी आत्महत्या केली महादेवपळींचा मा, भाग वेगळा आहे हे आम्ही जाणू शकतो परंतु ओबीसीला आत्महत्या करण्याचं काय कारण येत नाही आहे कारण ऑलरेडी ओबीसीना आरक्षण मिळालेलं आहे दिलेलं आहे मग त्यांना नोकरीमध्ये आहे शिक्षणामध्ये आहे राजकारणामध्ये आहे सगळ्यामध्ये आहे की बाबा मराठ्यांनी जर कोणी केली तर आपण ते समजू शकतो की आम्हाला मिळतच नाही मिळणार आहे का नाही कधी होणार काय हा भाग आहे पण ओबीसीला ऑलरेडी दिलेला आहे आणि ते आरक्षण चालू आहे हा ज्या वेळेला तुमचं आरक्षण कमी होईल किंवा तुमच्यावर काय अन्य अत्याचार होईल त्यावेळेला एखादी आत्महत्या झाली किंवा काय तर आपण समजू शकतो पण आता ह्याला कारण काय हे शोधणं गरजेचं आहे की बाबा तुम्हाला कारण काय हे आत्महत्या करण्याचं ह्याचं पण असं आहे की दोन दिवसांपूर्वी म्हणाले की आता आरक्षण बचावण्यासाठी मतदान देण्याची वेळ आलेली आहे त्यामध्ये छगन भुजबळ असं नाही होणं व्हायला कुठल्याही समाजाचे असं होऊ नये असं आम्हाला वाटतं तसं आम्ही शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुम्ही आत्महत्या करू नका काही नाही तरी मार्ग तोडगा काढू तसं आम्ही हा तोडगा काढायला बसलेलो आहोत की असं नाही की सरकार पळणार आहे त्यातनं तोडगा काढतो आणि म्हणून मागच्या वेळेला जे काय आम्ही एकनाथ शिंदे साहेब सरकारमध्ये मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी काढला आता देवभाऊ त्याच्यामध्ये ते तोडगा काढताय काहीतरी आम्ही करतोय ना असं नाही ना की स्वस्त बसलोय लक्ष देत नाही तुम्ही काही करा असं नाही आहे आता काही राजकीय लोकांनी एवढं टोकाला समाजाला नेता कामा नाही असं मला वाटतं मंत्री पद्धतीची तर मग त्याचा समाजावर परिणाम शंभर टक्के आपलं म्हणणं योग्य आहे बरोबर आहे त्याबद्दल चुकीचं आहे असं आम्ही म्हणत नाही आहे परंतु आता काही समाजाच्या याच्यावरती जर काही पोळी भाजण्याचा प्रयत्न करत असतील तर ते बरोबर नाही असं आम्हाला वाटतं नाही तुळजा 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 मंदिर नवरात्र महोत्सवामध्ये जे भाविक आहेत ते आहे नाराजी व्यक्त नाही लोकांना लाईनीत उभं राहायला कंटाळा येतो ना मग त्यांनी पैसे भरावे मोठे नवल आहे जे सामान्य लोक आहेत ते बिचारे लाईनीमध्ये जातात येतात मग आमच्यासारख्या पी लोकांना जर जलद पाहिजेत आणि ते जर पाहिजे तर आम्ही पैसे भरले तर काय अर्थ सोलापूर महापालिका हे अरे खोल रे ते सोलापूर आमच्या आता नेते मंडे आमच्या सोबत आहेत ज्योतिताई असतील आमचे जिल्हा प्रमुख असतील आमचे भाईजा असतील आमचे अभंगराव असतील किंवा आमचे तालुका प्रमुख संपले हे सगळीच मंडळी आज या ठिकाणी आहेत म्हणजे आमची इच्छा आहे की जे वरती आमचे नेते मंडळी जे ठरवणार आहेत की महायुती लढावी आमची त्याला तयारी आहे आमच्या कार्यकर्त्यांची पण तयारी आहे परंतु योग्य निर्णय होणं गरजेचं आहे स्थानिक पातळीवरती आणि तिथे एखादा काय पाठीपुढं असेल तर आम्ही सरकूया परंतु कोणी कोणाला एकदमच फाटवा मारायचा प्रयत्न झाला तर मग तो विचार वेगळा होईल पण आता आमचं म्हणणं आहे की आम्ही महायुतीमध्ये लढणारी शिवाजी आणि सोलापूर शहरातले काही पदाधिकारी राजीनामा दिला होता चाळीस पदाधिकारी राजीनामा दिला होता जे आता भाजपमध्ये प्रवेश करणार आहे कशा पद्धती मग स्थानिक स्वराज्य निवडणूक ठीक आहे तो राजकीय भाग आहे कसा आहे आता प्रत्येकाची विचारसरणी मानसिकता वेगवेगळ्या असू वेग वेग शकते त्याला तुम्ही आम्ही कोणच काय सामोरं जाऊ शकत नाही आहे सगळं तो पदी दिलाय कोणाला काय नाही दिलं पक्षाने असं एखादं उदाहरण आम्हाला सांगा ह्याच्या पलीकडे अजून काय हवं असेल तर मग ते शिंदे साहेबांना सांगावं लागेल हे तुमच्या